खेळामुळे मला असं वाटतं ना की अजून वर्ल्ड वॉर थ्री थांबलेलं आहे. पाकिस्तानचा संघ जो आहे तो भारतात आला नाही पाहिजे आणि त्या उद्रेकामुळे त्यांनी ती वानखडे स्टेडियमची जी पिच होती, जी खेळपट्टी होती, ती पूर्ण उधळून लावली होती की जे रोहित शर्मा, विराट कोहली हे टीम मध्ये नाहीयेत, पण सूर्यकुमार यादवची जी कॅप्टन्सी आहे ती अजूनच चांगली होत चाललेली आहे.
नाहीये.
सौरभ गांगुली कर्णधार असताना सौरभ गांगुलीला माहिती होतं की बाबा किती दबाव आहे टीम इंडियावर पाकिस्तान विरुद्ध खेळताना, तोच दबाव सूर्यकुमार यादववर असणार आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सगळ्यांना माहीत आहे की एक दोन दिवसामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हा क्रिकेट सामना होतोय आणि त्या सामन्याच्या अनुषंगाने मी स्वाती घोसाळकर यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. पहिल्यांदा स्वाती घोसाळकर यांची ओळख सांगतो तुम्हा सगळ्यांना. स्वाती घोसाळकर ह्या साधारण पंचवीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये आहेत आणि त्यांची पत्रकारितेची सुरुवात ही महानगरमध्ये, म्हणजे जे आपल्या पत्रकारितेमधले भीष्म पितामह आहेत निखिल वागळे सर, तर यांनी जे काही घडवलेले पत्रकार आहेत, साधारण शंभर दीडशे दोनशे पत्रकार त्यांनी घडवले असतील, खमके पत्रकार, तर त्यापैकी स्वाती घोसाळकर एक आहेत. आणि त्यांनी ज्यावेळी महानगरमध्ये पत्रकारिता सुरू केली त्यावेळी त्या त्यावेळीच्या एकमेव क्रीडा पत्रकार होत्या, मग हां महिला क्रीडा पत्रकार होत्या.
महिला.
आणि मग पुढे तर त्यांनी भरपूर काम केलं. I B N लोकमतमध्ये होत्या त्या, त्यानंतर महाराष्ट्र वनमध्ये होत्या, न्यूज नेशनमध्ये होत्या आणि आता त्या बित्तम बातमी या न्यूज पोर्टलही आहे आणि पेपर वृत्तपत्रसुद्धा आहे, तर त्याच्या त्या राजकीय संपादक आहेत. परंतु त्यांची मूळची जी ओळख आहे ती क्रीडा पत्रकार आहे. आणि त्या आम्ही आता ज्या ठिकाणी बसलेलो आहे मुंबई मराठी पत्रकार संघ, मुंबई मराठी पत्रकार संघाच्याही त्या उपाध्यक्ष आहेत. तर मॅडम, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
तर भारत पाकिस्तान सामना होतोय उद्या परवा, परंतु तो सामना नाही झाला पाहिजे का तर पहेलगाम हल्ला केला त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात होता म्हणून तो सामना नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीचे Shivsena ने किंवा अन्य संघटनांनी त्याविरोधात आंदोलनं वगैरे सुरू केलेत, सर्वोच्च न्यायालयातही हा विषय गेला. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही राजकीय संपादकही आहात आणि क्रीडा पत्रकारही आहात आणि असं एकमेव पत्रकार असं असेल की जे राजकीय तुम्ही राजकारणाचं वृत्तांकनही करता आणि क्रीडा पत्रकारितेचेही तुम्हाला अनुभव आहेत, तर तुम्ही दोन्ही अँगलने काय सांगाल?
नाही, कसं आहे, एकीकडे जेव्हा पहलगाम हल्ला झाला आणि त्यानंतरचं जे काही वातावरण होतं की त्या वातावरणामध्ये नक्कीच त्या ठिकाणी काही असे नियम बनवले किंवा काही असे हे घेतले गेले तिथे की बाबा पाकिस्तानबरोबर आपण किती संबंध ठेवावे, काय ठेवावे.
हम्म हम्म
पण मला वैयक्तिक असं वाटतं, कारण की Shivsena ने असेल, आदित्य ठाकरे यांनी असेल, त्यांनी सुद्धा विरोध केला. हेच नाही तर काही जे माजी खेळाडू होते, जे क्रिकेटपटू होते, हरभजन सिंग असेल, तर यांनी सुद्धा ह्या सामन्याला विरोध केला.
हो हम्म
पण मला असं वाटतं की खेळ हा एक असा प्रकार आहे ना, म्हणजे हे कदाचित वाक्य खूप बोल्ड होईल, पण खेळामुळे मला असं वाटतं ना की अजून वर्ल्ड वॉर थ्री थांबलेलं आहे असं मला वाटतं.
हम्म. अच्छा.
कारण की राजकारण हा भाग असतोच त्याच्यामध्ये, पण त्याचबरोबर खेळामुळे आपण जे जे काही संबंध दोन देशांमध्ये निर्माण होतात तर त्याचाही खूप परिणाम.
हो. हम्म. हम्म.
आता आपण बघितलं की इंडिया पाकिस्तान हा जो सामना, हे सामना जेव्हा जेव्हा होतो त्या त्या वेळेला ती जी इंटेन्सिटी असते की लोकांमध्ये की इंडिया आणि पाकिस्तान दोन्ही ह्याचे फॅन्स जे असतात ते तेवढेच की नाही हा संघ जिंकणार तो संघ जिंकणार, त्यामुळे ती उत्कंठाही तेवढीच असते. आणि त्याचबरोबर काही ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण पण सामने खेळलेले आहेत पाकिस्तान बरोबर.
बरोबर.
पण मला असं वाटतं की खेळ हा ना हा खेळ थोडा बाजूला ठेवायला हवा याच्यासाठी की खेळामुळे कदाचित संबंध चांगलेही होऊ शकतात.
हम्म.
असं नाहीये की आता भारत पाकिस्तानवर बोलण्याचं झालं तर ते संबंध कधी सुधारतील हे आपणही सांगू शकत नाही, किंवा ज्या पद्धतीने आता राजकीय सगळ्या घडामोडी चालू आहेत, पण त्यावर भाष्य करण्याच्या ऐवजी जर आपण इथे प्युअरली जर खेळ बघितला तर मला असं स्वतःला वाटतं की खेळ हे व्हावेत, कारण की त्यामुळे खेळाबद्दलची भावना आणि त्या भावनेनंतर लोकांमध्ये होणारी जी भाव एकमेकांबद्दलची भावना आहे ती कुठेतरी बदलते मला असं वाटतं.
बरोबर.
आणि आपण नेहमीच म्हणत आलेलो असतो की आता ज्या प्रकारे सगळीकडे तुम्ही नेपाळ बघा, त्याच्या आधी बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, आता फ्रान्समध्ये येऊ झालेलं होतं, तर या त्यामुळे मला असं वाटतं की ह्या ज्या सगळ्या घटना आहेत ह्या कुठेतरी मन हेलावून टाकतं आपलं सगळंच.
हम्म. फ्रान्स आज आज अमेरिकेतही काल झालं. बरोबर.
पण मला असं वाटतं की त्याच्यासाठी एक पर्याय की बाबा तिथे युथला खास करून, कारण की क्रिकेट हा युथला ओढणारे आणि आता ज्या पद्धतीने क्रिकेट सामना टी ट्वेंटी केलेले आहे, एशिया कप टी ट्वेंटी होतो आहे, त्यामुळे टी ट्वेंटी सामन्यामुळे खूपसे जे तरुण आहेत, तरुण पिढी जी आहे ही क्रिकेटकडे वळ बघायला वळलेली आहे, कारण की एक वीस ओव्हरचा गेम असतो आणि लगेच तो संपतो, त्यामुळे त्यांना एन्जॉयमेंट होते.
बरोबर. हम्म. हो. हो.
तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठे आहे की युथ कुठेतरी तो खेळाकडे बघतो, खेळाचा दृष्टिकोन ठेवतो.
हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की खेळ व्हावा, सामने व्हावेत आणि हार जीत हा तर नंतरचा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे पुन्हा की इंडिया हरली तर काय इम्प्लिकेशन्स असतात, जिंकली तर काय असतं, सेम थिंग पाकिस्तानमध्ये होतं.
हो. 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 बर बरोबर.
पण मला असं वाटतं की खेळ व्हावेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की सुप्रीम कोर्टाने सुद्धा हा जो निर्णय, म्हणजे हा जो त्यांनी एक याचिका दाखल केली होती की हा सामना होऊ नये, तो पण फेटाळलेला आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की आपण माननीय सुप्रीम कोर्टाचा पण निर्णय आहे तो आपण मानला पाहिजे आणि खेळाकडे खेळ म्हणून बघितलं पाहिजे.
हो. हो. बरोबर. हे भारत पाकिस्तान सामना आणि शिवसेनेचं विरोध, तर हे यावेळी आपण ह्या विषयावर ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळी एक शिशिर शिंदेंनी जे वानखेडे स्टेडियममध्ये जाऊन भारत पाकिस्तान सामना चालू असताना खेळपट्टी ती उकड उकडली होती.
हम्म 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 बरोबर.
मला ते अचानक ते आठवलं.
हम्म
तुम्ही तर क्रीडा पत्रकार असेल, तो काय किस्सा होता जरा सांगाल का?
नाही, तो तेच होता की एक उद्रेक होता पाकिस्तान विरुद्धचा आणि ज्या पद्धतीने Shivsena जी आहे, Shivsena नेहमीच भारतासाठी असेल, हिंदुत्वासाठी असेल, मराठी माणसासाठी असेल, नेहमीच उभी राहत असते.
हो.
आणि अशा वेळेला त्यावेळेला जे घडलं होतं तो उद्रेक होता आणि त्याचा एक भाग म्हणून की पाकिस्तान भारतात आला नाही पाहिजे, पाकिस्तानचा संघ जो आहे तो भारतात आला नाही पाहिजे.
हो.
आणि त्या उद्रेकामुळे त्यांनी ती वानखडे स्टेडियमची जी पिच होती, जी खेळपट्टी होती, ती पूर्ण उधळून लावली होती की जेणेकरून इथे सामना होऊन दे नको.
बरोबर.
आणि ती भावना बघता म्हणून आत्ताच्या सुद्धा आपण जेव्हा बीसीसीआयचे निर्णय याआधी सुद्धा झालेले आहेत की अशा वेळेला ज्या वेळेला काही गोष्टी येतात किंवा भारत आणि पाकिस्तानमध्ये राजकीय दृष्ट्या काही तणाव असतो, अशा वेळेला आपण त्या सामने जे आहेत हे बाहेर खेळवले जातात, ना पाकिस्तानमध्ये होतात ना भारतात होतात, हे सामने बाहेर खेळवले जातात.
बरोबर.
तर त्याचाच एशिया कप सुद्धा हा एक आता जो होतो आहे दुबईमध्ये, तो सुद्धा त्याचाच एक भाग आहे की यावेळेला एशिया कप हा दुबईमध्ये खेळवला जातो आहे.
बरोबर. बरोबर. बरं.
पण पुन्हा एकदा तेच सांगेन की खेळाकडे खेळ म्हणून बघितलं पाहिजे आणि त्याच्यामधनं होणारे जे संबंध आहेत ते कदाचित सुधारू शकतील दोन देशांमधले संबंध.
हो. बघितलं पाहिजे. हो. बरोबर. हे जे भारत पाकिस्तान संबंध आहेत, मला अचानक आठवलं की मला वाटतं दोन हजार दोन किंवा चार आणि दोन हजार सहा भारत भारताने पाकिस्तानचे दौरे केले होते आणि त्या मॅच अजूनही आवडीने पाहिले जातात.
हम्म हम्म
म्हणजे महेंद्रसिंग धोनी तिथून नावारूपाला आला, तिथं त्याने पहिलं शतक मारलं होतं.
हम्म
तर ते आणि त्यावेळी कारगिल युद्ध झाल्यानंतर ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयींनी ते त्यांनी त्यावेळी निर्णय घेतला होता.
सामने घडवून आले.
नंतर समझोता एक्सप्रेस ट्रेन सुरू केली होती, बस सेवा सुरू केली होती आणि सामनेही भरवले होते. तर तुम्ही म्हणताय तसं ह्या अशा खेळामुळे त्यावेळी तो फायदा झाला होता संबंध सुरळीत होण्यासाठी.
तुम्ही त्याच्या आधी पण जाना, आपण आता मिल्खा सिंगचा जो एक पिक्चर आला होता त्याच्यामध्येही आपण बघितलं की त्यावेळेला सुद्धा भारत पाकिस्तान त्यांच्यामध्ये तणाव होता आणि हे असताना मिल्खा सिंग आणि आपल्या टीमला, एक ॲथलेटिक्स टीम होती, त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवणं आणि तिथे ती रेस करवणं नेहरूंच्या पंतप्रधान असताना, आणि मिल्खा सिंग तिथे त्यावेळेला त्यांना फ्लाइंग मिल्खा सिंग म्हणून ही पदवी दिली गेली होती.
हो. हो.
तर मला असं वाटतं की ही त्यावेळेला सुद्धा तीच परिस्थिती होती आणि आता इतक्या वर्षात सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि प्रत्येक वेळेला खेळ जो आहे, सामने जे आहेत, हेच या दोन देशांमधले संबंध जे आहेत हे तिथेच थांबवू शकतायत, बिघडू देऊ शकत, म्हणजे जास्त बिघडत नाहीयेत, त्यामुळे ते कदाचित सुधारण्याची शक्यता होऊ शकते.
तर आता हा जो सामना होतोय उद्या परवा अबुधाबीमध्ये तर चौदा तारखेला, तर त्याचं काय वैशिष्ट्य असेल यावेळचं, यावेळच्या सामन्याचं काय वैशिष्ट्य असेल?
चौदा तारखेला होतोय. बघा, पहिली गोष्ट म्हणजे भारत आणि पाकिस्तान वैशिष्ट्य कोण विचारच करत नाही. मी भारताकडनं भारताची भारतीय आहे आणि मला असं वाटतं की भारतीय संघाने तिथे पार धुबा उडावा पाकिस्तानचा. त्यामुळे माझा दृष्टिकोन खेळ मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मला फक्त विजय हवाय. सेम थिंग पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानच्या प्रेक्षकांनाही पाकिस्तान फॅन्सनाही तेच वाटत असणार की बाबा पाकिस्तानने जिंकावं. त्यामुळे तिथे वैशिष्ट्य असं काही नाहीये, फक्त एवढंच आहे की भारतीय संघ <clears throat> आता जे अनुभवी खेळाडू आहेत, सिनियर्स ज्यांना म्हटलं जातं, रोहित शर्मा, विराट कोहली हे टीममध्ये नाही आहेत.
नाहीये.
पण जर आता एशिया कप सुरू झालेला आहे आणि आपण जेव्हा भारताची युएई बरोबरची युएई बरोबरचा जो सामना पाहिला तर मला असं वाटतं की भारतीय संघ पुन्हा प्रिपेअर्ड आहेच पूर्णतः, ज्या पद्धतीने ते खेळलेले आहेत. आणि मला असं वाटतं की सूर्यकुमार यादवची जी कॅप्टन्सी आहे ती अजूनच चांगली होत चाललेली आहे. ज्या पद्धतीने तो बॉलर्सना देतो आहे, बॉलर्सना चान्स देतो आहे, ज्या पद्धतीने फिल्डिंग तो लावतो आहे, तर मला असं वाटतं एक सिनियर कॅप्टन म्हणून सुद्धा तो जबाबदारी खूप चांगली पार पडेल. सिनियर प्लेअर तो तो आहेच आणि त्याचबरोबर कर्णधार तो म्हणून आता चांगला समोर येतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय संघ खूप चांगला प्रिपेअर्ड आहे चौदा तारखेला होणाऱ्या या सामन्यासाठी.
भारतीय संघ कसा असेल, म्हणजे बॅट्समन कोण असतील, गोल गोलंदाज कोण असतील, विकेट किपर कोण असतील?
जर आपण दुबईचा विचार केला, दुबईच्या वातावरणाचा विचार केला तर फिरकी गोलंदाज हा तिथे खूप महत्त्वाचा मानला जातो. पण ज्या पद्धतीने आपल्याकडे खेळाडू आहेत, मला असं वाटतं की आपल्याकडे कुलदीप यादव आहे, आपल्याकडे वरुण चक्रवर्ती आहे, हे अक्षर पटेल आहेत. अक्षर पटेल हा लेफ्ट आर्म बॉलर आहे. तर मला असं वाटतं हे फिरकी गोलंदाज आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सूर्यकुमार यादव सारखा कर्णधार आहे, शुभमन गिल सारखा एक, हो बरोबर, आणि शुभमन गिल सारखा आपल्याकडे एक बॅट्समन आहे, त्याच्याबरोबर रिंकू शर्मा आहे.
तो एक दुसरा कर्णधार आहे कसोटी मधला.
आणि काय झालंय टी ट्वेंटी मध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी I P L मुळे खूप खेळाडू मिळालेले आहेत, खूप चांगले खेळाडू मिळालेले आहेत.
हो.
रिंकू शर्मा त्यातलाच एक आहे.
हो.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय संघ संघ निवड करताना पुन्हा एकदा त्यावेळची कंडिशन बघणारच आहेत. फिरकी गोलंदाज महत्वाचे असणार आहेत, पण त्याचबरोबर हार्दिक पांड्यासारखा आपल्याकडे फास्ट बॉलर आहे जो अनुभवी आहे, पुन्हा एकदा कॅप्टन राहिलेला आहे, I P एलचा कॅप्टन आहे.
हो.
त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय संघ अनुभवावरून तरी अजूनही खूप स्ट्रॉंग आहे, तगडी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या दोन दिवसामध्ये ज्या काही प्रेस कॉन्फरन्स झाल्या त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पाकिस्तानचा कोच असेल तर पाकिस्तानच्या कोचने सुद्धा भारतीय गोलंदाजांची तारीफच केलेली आहे. तर कुठे ना कुठेतरी त्यांना हे माहिती आहे की जर भारताला हरवायचं असेल तर तिथे स्ट्रॉंग टीम उतरवली पाहिजे. आणि आता जर आपण बघितलं तर पाकिस्तानकडे गोलंदाज आहेत, पण ते तेवढ्या ताकदीचे आहेत का की सूर्यकुमार यादव असेल, गिल असेल, रिंकू शर्मा असेल, ह्यांना ते थोपवू शकतात, थांबवू शकतात?
ताकदीचे नाही.
तर मला असं वाटतं की अजूनही नाही. पण खेळ आहे, त्या दिवशी त्या क्षणी तो जसा खेळेल त्याप्रमाणे निकाल लागतो.
हो.
पण जर पेपरवर पाहिलं तर भारतीय संघ स्ट्रॉंग आहे आणि विजयाची जे संधी आहे ती जास्त आहे.
आपण जशी भारतीय संघाची आता माहिती तुम्ही दिली, तशी पाकिस्तानचा संघ कुठला असेल, त्यात कोणकोणते खेळाडू असतील?
पाकिस्तानचा संघ पुन्हा एकदा की पहिली म्हणजे टी ट्वेंटी आहे. टी ट्वेंटीला तिथे बॅट्समन जे आहेत ते त्या फलंदाज जे आहेत ते स्ट्रॉंग असतातच, ते येतात आणि खेळतात. पण जो त्यांना बघायला लागणार आहे पाकिस्तानला सुद्धा, ते पण गोलंदाजांवर जास्त त्यांना भर द्यावा लागणार आहे. गोलंदाज माझ्याकडे आता जी लिस्ट आहे, मोहम्मद नवाज त्यांच्याकडे आहे, अब्रार त्यांच्याकडे आहे, सुफियान त्यांच्याकडे आहे, सॅम अयुब सारखा गोलंदाज त्यांच्याकडे आहे जो स्पिनर आहे, तर त्यांच्याकडे पण आहे. पण पुन्हा एकदा की अनुभव जो आहे ना, हा अनुभव जर भारतीय टीम आणि पाकिस्तान टीम बघितले तर भारतीय टीमकडे जास्त आहे आणि त्या अनुभवाचा फायदा जो आहे तो भारतीय टीमला नक्कीच होणार.
तो नाही. म्हणजे भारतीय संघ जो आहे जरी तरुण खेळाडूंचा असला भरणा तरी ते ताकदीचे आहेत, म्हणजे त्यांचं रेकॉर्ड चांगलं आहे.
कारण की फक्त इंटरनॅशनल भारतीय टीममध्ये जर आपण बघितलं तर ठीक आहे, ते नवीन आहेत, पण त्याच्याच बरोबर ते I P L सारखे खेळ त्यांनी सामने त्यांनी खेळलेले आहेत. जे I P एलच्या ज्या दरवर्षी मॅचेस होतात त्याच्यामध्ये त्यांचा अनुभव हा खूप चांगला आहे. त्यांनी त्याच्यात त्यांचा त्यांची कामगिरी त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे तसा जर आपण अनुभव बघितला इंटरनॅशनल क्रिकेट किंवा डोमेस्टिक क्रिकेटचा तर तो ह्यांच्याकडे जास्त आहे. आणि त्याचबरोबर गौतम गंभीर सारखा कोच त्यांच्याकडे आहे, अनुभवी आहे गौतम गंभीर सारखा, आणि गौतम गंभीरच्या त्यांच्या जे काही अनुभव आहेत त्या अनुभवावर सुद्धा टीम खूप चांगलं करते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अनुभव अशा तऱ्हेने जर आपण सगळा ओव्हरऑल बघितला, तरुण खेळाडू जरी असले तरी भारतीय संघाकडे अनुभव जो आहे तो जास्त आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय संघाला जिंकण्याची संधी जास्त आहे.
आपण गेले पाच सात आठ वर्षातलं जर ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर पाकिस्तान शक्यतो हरतोच, परंतु world cup T twenty world कपमधला एक सामना ते जिंकले होते आणि चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एक जिंकले होते.
हम्म.
तर तसा त्यांनी दोन चमत्कार केलेले आहेत, तर तसा काही चमत्कार ते
म्हणून म्हणूनच मी म्हटलं ना की क्रिकेट हा खेळ असा आहे ना की पहिल्या वेळेला त्या क्षणाला त्या दिवशी जो चांगला खेळ करतो तो ती तो संघ जिंकतो.
हो.
आणि त्याचबरोबर कसं असतं, शेवटचा चेंडू पडेपर्यंत आपण सांगू शकत नाही की कोण जिंकणार कोण हरणार.
हां.
हा सगळ्या खेळांमध्येच होतो की शेवटचा क्षण जोपर्यंत मॅच संपत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे if and buts ह्या ज्या गोष्टी आहेत की पाकिस्तानने याआधी चमत्कार केलेले आहेत तर तो आताही करू शकतो, हो करू शकतो, का नाही, करू शकतो, पण ते शेवटी चमत्कार आहेत.
हो. बरोबर.
आणि आपण ऑन पेपर आणि प्रॅक्टिकली जर आपण विचार केला, आणि मला असं वाटतं जसं मी पुन्हा म्हणते की भारतीय संघाकडे कोच म्हणून अनुभव अनुभवी खेळाडू त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळे त्या क्षणाला काय कशा पदा पद्धतीचे डिसिजन्स घ्यायला लागतात, कुठला बॉलर, कारण सूर्यकुमारने हे दाखवून दिलेलं आहे आणि या आधी सुद्धा सूर्यकुमारने जेव्हा कप्तानी केलेली आहे तेव्हा सुद्धा त्याने दाखवून दिलेलं आहे त्याने कशा प्रकारे तो गोलंदाजांना वापरतो, कुठे फिरकी कुठे फास्ट बॉलर आणायचे, कशी बदल तो गोलंदाजांमध्ये करतो आणि त्याचबरोबर फिल्डिंग ज्या पद्धतीने तो लावतो, तर ह्या सगळ्याचा जो परिणाम आहे दिसून येतो खेळामध्ये.
बरोबर. हो.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की उद्याच्या जो चौदा तारखेला जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये सुद्धा ही स्ट्रॅटेजी नक्कीच भारतीय टीम, कारण भारतीय टीम अशी आहे की प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक मॅच आहे त्या मॅचकडे ते बघतात. त्यामुळे आता ज्यावेळेला युएई बरोबर त्यांचा सामना होता त्यावेळेला युएई बरोबर काय स्ट्रॅटेजी आखायची त्यांनी ठरवली, त्यावेळेला फक्त त्या मॅचकडेच त्यांचं लक्ष होतं आणि आता पूर्णतः पाकिस्तानच्या मॅचकडे लक्ष, त्यामुळे त्यांनी जो सगळा अभ्यास केलेला असेल आणि त्याचबरोबर त्यांना हेही माहिती आहे की लोकांची इंटेन्सिटी या खेळा या खास करून सामन्यांसाठी खूप वेगळी असते, त्यामुळे ते कुठलाही क्षण सोडणार नाहीत आणि सिरियसलीच हा सामना खेळणार.
तर भारत पाकिस्तान सामना म्हटलं की पूर्वी एक वेगळाच थरार असायचा. म्हणजे त्यावेळी आपल्या भारताकडे सचिन तेंडुलकर सारखे खेळाडू होते, सुरुवातीच्या काळात अझरुद्दीन होता आणि तिकडे ते वकार युनुस, वसीम वासिम अक्रम, त्याच्यानंतर शाहिद आफ्रिदी हे असले भयानक फलन सॉरी गोलंदाज होते.
हम्म हम्म हम्म
तर ती जी मॅच बघायला जे तो जो थरार असायचा तो फारच वेगळा असायचा. तसा थरार, तो थरार आणि आताचा काय, कशी तुलना कराल तुम्ही?
नाही, थरार अजूनही तोच आहे, कारण की जेव्हा जेव्हा मी मैदानात वार्तांकन करायला जाते, जेव्हा भारत पाकिस्तान असतं त्यावेळेला तीच इंटेन्सिटी असते, तोच जुनून असतो फॅन्समध्ये सुद्धा, आणि ते आधीपासून चालत आलेली आहे, त्याच्यात बदल खेळाडू बदलत गेलेले आहेत पण इंटेन्सिटी तीच आहे.
अच्छा. हो. अच्छा.
त्यामुळे भारत पाकिस्तान आता असं म्हटलं जात आहे की कदाचित दुबईमध्ये विराट कोहली नाहीये, रोहित शर्मा नाहीये, त्यामुळे तिकीट विकले गेलेले नाहीये असं म्हटलं जात आहे, पण अजून दोन दिवस आहेत.
हो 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 हो.
आणि मला असं वाटतं की मी पुन्हा म्हणते की खेळाकडे लोक खेळ म्हणूनच बघतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मॅच सुरू होईल त्यावेळेला आपल्याला गर्दी नक्कीच दिसेल आणि त्याचबरोबर टी व्हीवर सुद्धा सामने बघणारे लोक तेवढीच असतील. मोबाईल सुद्धा सगळ्यांचे ओपन झालेले असतील. मोबाईलवर पण मॅचेस जे ट्रॅव्हल करत असतात ते सुद्धा तेवढ्याच इंटेन्सिटीने ते मॅच बघत असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पॅशन अजूनही तेच आहे, खेळाडूंवर दबाव अजूनही तेवढाच आहे. ज्या म्हणजे सौरभ गांगुली कर्णधार असताना सौरभ गांगुलीला माहिती होतं की बाबा किती दबाव आहे टीम इंडियावर पाकिस्तान विरुद्ध खेळताना, तोच दबाव सूर्यकुमार यादववर असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सिच्युएशन तीच आहेत, खेळाडू बदललेले आहेत.
अच्छा, धन्यवाद मॅडम, तुम्ही लय भारीला मुलाखत दिली. नंतरही आपण भेटू सामना झाल्यानंतरही. Thank you.